राम राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य हनुमान की जय. श्री गुरु मोतीराम महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. माझ्या युद्धाचा चमत्कार देखो तो सूर नर किन्नर, सिद्ध चारण विद्याधर देखो तर समग्र सूर सिद्ध.
हो, असो भगवंत रामचंद्र प्रभू म्हणतात, माझा भाऊ असणारा रक्ताच्या याच्यामध्ये पडलेला आहे दुखामध्ये, म्हणून मला युद्ध असं करायचंच आहे नाही, माझ्या भावाला असं सावध करतो. म्हणून असं भगवंत रामचंद्र प्रभू असं सावधपणानं विचार भगवंत करू लागले. करता काय म्हणतात?
राम करुणी दुर्धर रण मारिला अतिग्रवी रावणा, पुढे पृथ्वीवरी जाना हे पडती पुराण सुरसिद्ध.
हो, असं म्हणतात, माझ्या लक्ष्मणाला असा काय दुखामध्ये सोडून मी रावणाच्या जर पाठीमागे लागला आणि माझा भाऊ जर काही झाला तर मला असा दोष लागल. अशा प्रकारचं भगवंताला तुला रागाला थोडं कमी केलं आणि भावाकडे भगवंत वळले आणि भावाचा विचार रामप्रभू करू लागले.
ऐसे बोलून रघुपती सुवर्ण पुंकी बल हाती, सतेज घेऊनी धग धगती लंकापती विधीला.
हो, असं भगवंताला रागाला रागाच्या भरामध्ये रावण असा परतून असा मागं आल्यावर रामप्रभूला पुन्हा राग आला. रामप्रभूने एक बाण घेतला आणि बाण घेऊन त्या भगव रावणाच्या दुष्टाच्या मागे लागायचा प्रयत्न भगवंताच्या मनामध्ये राग आला म्हणून रामप्रभू रागाच्या भरामध्ये काय म्हणाले?
रावणे सज्जोनी बाणराणी विंदिला रघुनंदना, समूळ नाराच्या शरदारुणा विद्या पुन्हा लघु वेगे.
हो, पळून गेला, पुन्हा वापस आला आणि येऊन असला रामप्रभू सगळे युद्ध करायला सुरुवात केली. रावणाला राग आला, धनुष्यबाण हातामध्ये घेऊन भगवंताच्या समोर असला घेऊन उभं राहून काय करते रावण?
सुटले दोहीचे शरजाळ भूतळ आणि अंतराळ, बाणी कोंदले दिग्मंडळ कुळाचळ कोंदले.
हो, असं दोन्ही राम रावणाचं युद्ध सुरू झालंय. समजा ही परत समजा बाणानं समजा आठवून गेली तर सूर्यप्रकाश सुद्धा खाली पडत नव्हता. एवढा असा दोघाचा असा दोघाचा अनिवार राग आला. रागाच्या भरामध्ये आणि दोघांचं समान युद्ध सारखं असं दंदर खरखर करू लागले.
दोघे वीर अति उद्धट वारया वाहेन देती वाट, शस्त्रे हानिता खनखनाट हव्य वाट उठिला.
हो, नाथ महाराज म्हणतात वाऱ्याला सुद्धा झाला असं वारा बंद पडलं. एवढं दोघं असला राग आलाय. एकदम भगवंताला राग आला. भगवंता रागामध्ये येऊन बाण टाकून आला. राजा रावणाचा अपमान झाला म्हणून रावण तर रागाच्या भरामध्ये आणि तो नाथ प्रयत्नानं काय युद्ध करू लागला.
शस्त्रे हानिता बळून बेळी ठिणग्या उठती अग्नी कल्लोळी, बाण जळती अंतराळी आतुर बळी रण योद्धे.
हो, आतुरबळी असे रणयुद्ध असे प्रकार पराक्रमी दोन्ही असे दोन्ही समान असे. राम बी लहान नव देव आदी देव भगवान ते आणि खरोखर माझा असला काय लक्ष्मण पहिल्या पण रामाला राग आला आणि रावण बी भयंकर रागामध्ये रावण संग युद्ध करू लागला.
हॅलो हॅलो, सर्व
श्रीराम
तरुण मुलांनी लवकरात लवकर मंदिराकडे येण्याची कृपा करावी, कारण स्वयंपाकाला सुरुवात होत आहे. लवकरात लवकर येण्याची कृपा करावी व तसेच गावातील वाचक सूचक लवकरात लवकर येऊन सेवा घेण्याचा प्रयत्न करा, नसलं तर दुमार सेवा भेटणार नाही गावातल्याला.
श्रीरामाचे दुर्धर बाण निर्वारू न शके रावणा, भेदोनिया अंगत्राणा अंगी संपूर्ण जळती.
हो असं म्हणता रामप्रभूला राग आला. रागाच्या भराने भगवंताला बाण असे टाकले, रावणाच्या हृदयामध्ये लागू लागले. रावण असा भोवताला बघू लागला, रावणाला पळायला सुद्धा सुद्धा गेला. एवढा भगवंताला राग येऊन एकदम रावणाला बाण असं राम टाकू लागले म्हणतात बाणा पाठीबाण.
धनुष्य छेदिले हातीचे हाती, रथीचा मारिला सारथी, रथीचे वारू पाडले क्षिती, केला विरथी लंकेश.
हो रावणाला रा, रामाला राग आला, जे रथ होता रथ खाली पाडला, सारथीच टाकला मारून आणि घोडे जे होते घोडे सुद्धा मारले. असा भगवंताला अनिवार्य राग आला. रावण असा मोकळा एक रथा रथाच्या खाली जमीन खाली होता आणि अशाबद्दल काय रावण असा भोवताला बघू लागला, ते घोडे मारले, सारथी मारले, असा भगवंताला राग आला.
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात, पाचवा झाला कळापात, रणी रघुनाथ खवळला.
हो छत्र पडले, समजा घोडे पडले, समजा निरे करले, एक असं काही वस्तू त्याच्या अंगावर राहिली नव्हती. समजा कळाठर पडला, आता राम मला वाचू देत नाही असा रावण भोवताला बघू लागला. आता काय करावं असा भयंकर राजा रावण संकष्टामुळे भोवताला बघू लागला म्हणतात ते.
छेदावया दशकंठी रामेश्वर सज्जिले नेटी, तव रावणे देवोनी पाठी, उठा उठी पळाला.
हो रामचंद्र प्रभूला राग आला. ह्या बाणाला असा आदर्श बाण काढला आणि बाणामध्ये असा एकदम दहा मुंडके अशा खाली पाडावं असा भगवंताने विचार केला. राम प्रभूने विचार केला केला रावणानं ओळखीलं, आता हे राम प्रभू रागात आलाय, मी आता वाचत नाही, आता इथून पळायचा मार्ग करावा असा रावण घाईभरून मागं पळून जाऊ लागला.
रणी मारवा लंकानाथ, निर्वाणने मे आला रघुनाथ. रावण पळोनी बुद्धिवंत, जीवघात चुकविला.
वाचविला. असा रावणाने विचार बुद्धिवान होता, समयाला सादर होता. अशा प्रकारचा भगवंताला राग भक्तीला आता या बाणाला वाचत नाही मनामध्ये विचार केला आणि आपण आता पळणं हे बरोबर आहे. या ठिकाणी जर आपण इथं टाइम लागला, रामाचा बाण येतोय आणि आपला असा काय घात होतोय असा राजा रावण चतुर होता. तिथून मार्ग असा खाली तोंड करून असा पळून जाता मार्ग बघू लागला.
रामे मारावे रावणासी, रावणाची बुद्धी कैसी, पळून या रणभूमीसी आप आपणासी वाचविले.
हो, आपला प्राण वाचण्यासाठी आता राम मला वाचू देत नाही असा नसके विचार केला. आता रामाचा बाबा बाण आला येत नाही आणि माझा जीव घेतल्याशिवाय राहत नाही असा राजा रावण विचार करून रावण असा काय माग पाठ लावून रामाकडे पाठ लावली आणि असा पळून जाता मार्ग बघू लागले.
रावण मारी पळत्यासी हे कळले आहे रावणासी, पळून या लाग वेगेसी आप आपणासी वाचवी.
हो, रामचंद्र प्रभूचं बिरुद होतं पण त्याच्या मागे लागत नाही. ज्याने पाठ दाखवली त्या पाठ दाखिणाऱ्याच्या माणसा मागा लागून लागा राम मारित नव्हता. हे राजाला माहित होतं. माहित असल्याबद्दल आपला दुसरा उपाय काय आपण ऐकत नाही, आपला ऐकत नाही हे ओळखू आलं. आता पळून जाणं हे चांगलं आहे असा रावण विचार करू लागला.
राम बाणी जर्ज भुरीत रावण झाला हात हात, काही न चले पुरुषार्थ मागे पळत अति धाके.
हो, राजा रावणापाशी काय बाण नाही, रथ नाही, काहीच नाही. रथ मोकळा झालेला आहे. आता पुरुषार्थ काही माझा सरत नाही, राम माझा प्राण घेतल्याशिवाय राहत नाही असा राजा रावण विचार करून एकदम पाठी घेऊन रामाला आता पळून जाणं हेच आपलं चांगलं लक्षण आहे असा रावण मनामध्ये विचार करू लागला.
लंकेचा जो रंकानाथ अपमानाला रणांत, मोकळ्या केशी पायी पळत गाई कुंतत अति दुखी.
हो, भयंकर बाण लागले होते शरीराला, जर्जर समजा शरीर झालं होतं, रणामध्ये समजा कुटू लागला आणि दुसरा उपाय करण्यापडता याच्या संग युद्ध आता होत नाही. युद्ध न होण्याचं कारण आहे आता पळून जाणं हे शक्य असा मनामध्ये राजा रावण विचार करून पाठी देऊन राम पळून पळाव असा रावण भयंकर संकटामध्ये पडलेला आहे.
मेघ उडती चंडवाते गज पळती सिंहा बिगाते, गरुड पळती संपा सर्वाप्ते तेवी रावणाते श्रीराम.
हो, नाथ भारताला परिहार जायचं एखादा गरुडाला बघावं, जसं साप फाकतीला बघतिल्या तसे साप पळून जातात. अशा प्रकारे रामाच्या भेवानं राजा रावणाला भे वाट, भीतीच्या योगानं काय रावण असा पळून जाऊ लागला.
या परी स्वय रावण सांडून गेला रणांगण, पुढील कथानुसंधान सावधान अवधारा.
हो, रामचंद्र प्रभूचा राग बघतिला, रागाच्या भरामध्ये रावणाने संधी बघतिली. आता मी इथं टाइम लागण्यापडता आपण पळून जाणं चांगलं आहे, हेच पुरुषार्थ आहे, चार दिवस आपण वाचताल असा राजा रावण विचार करून रणाच्या ठिकाणी पळून गेला म्हणतात.
एका जनार्दना शरण रणी पळवून रावणा, उठवावया लक्ष्मणा कृपाळू पूर्ण परतला.
हो, जगाचा मालक जगाचा पिता असला काय करणार स्वतः त्याच्या हातामध्ये संधी असा भगवंताला राग आला. रावण असा पळून गेल्यावर भगवंताला राग समजा कमी केला आणि पुन्हा आता विचार करू लागला, माझा बंधू असा म्हणजे संकटामध्ये पडलाय, त्यालाच आपण उठवायचा प्रयत्न करावा असा भगवंत विचार करून त्या लक्ष्मणाकडे आला.
राम स्वानंद कृपाळू राम प्रेम स्नेहाळू, राम स्वय दिन दयाळू, प्रणत पाळू श्रीराम.
हो, किती कृपाळू, किती दयाळू भगवंताला एकदम भावाची एकदम अशी कळवळ्याची जाती आणि करी लाभाईन प्रीती. भगवंताला समजा राग कमी केला. आपला ज्या ठिकाणी भाव पडला होता त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू परतून आला आणि त्या भावाची अवस्था बघतिली बघून भयंकर असा कळवळा लागत करा हृदय भरून आलं. आता लक्ष्मण मैयासाठी पडलेला आहे, किती याला त्रास झाला. एकदम अनावर भगवंताला काय मया प्रेम निर्माण झालं. लक्ष्मणाबद्दल रामप्रभू विचार करू लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धाकांडे एकाग्रता लक्ष्मण शक्ती दो नाम.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. महारुद्र महाराज की जय.
नाही हो, तिथं शक्तीला कुठे असतेच महाराज, सगळे सारखे. सुरू करा आता, येताल तेव्हा बघून घेऊ. महाराज पुकाराव गावातले, या म्हणा लवकर.
हॅलो
आणि त्याला कसं तरी करून असा काय जीवदान द्यावं लागल त्याचा विचार करण्यासाठी रामचंद्र प्रभू अंगणावर राग आला होता. राग समजा कमी करून ज्या ठिकाणी लक्ष्मण पडला होता रणाच्या ठिकाणी त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू येऊ लागले.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चितबन, सखा आत्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
हो, रामचरा पर परब्रह्म असणार आहे. चराचरामध्ये राम इथं गळी तळी भरला, ठाव नाही रिता उरला. महाराज म्हणतात तसं भगवंत कृपाळू दयाळू असा किती अनावर आहे. एकदम शास्त्र वर्णन करायचं एवढा दयावंत भगवंत रामचंद्र प्रभू. एकदम त्या लक्ष्मणामध्ये प्रेम निर्माण झालं. माझा लक्ष्मण भयंकर तो एकदम त्या संकटामध्ये पडलाय, आता याला जीवदान देण्याचा प्रयत्न करावा असा भगवंत राग कमी करून त्या लक्ष्मणापाशी आला.
तोची राम सोय आपण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्यासी कल्पांती मरण असेना.
हो, एकदम राम दयाळू कृपाळू या भगवंताने कृपेचा हात वरून त्या हृदयावर फिरला. एकदम समजी शक्तीची अनावर होती, एवढी अतोनात शक्ती ब्रह्मदेवाची होती, ती शक्ती समजी तिची ताकद कमी केली. भगवंतानं त्या ब्रह्मदेवाचं वचन मानण्यासाठी त्या शक्तीला म्हणजे सावध ठेवले, थोडे विचार म्हणजे थोडे कमी भागामध्ये ठेवले आणि तिचा त्रास म्हणजे काही लक्ष्मणाला होत नव्हता. भगवंत कृपाळूचा हात असला काय त्या हृदयावर फिरल्या पडल्या शक्ती समजी समजी कमी झाली. ब्रह्मवचन मानण्यासाठी शक्ती म्हणजे लक्ष्मण खाली पडलेला आहे.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तो वानराचे विचारात, अनुसरला सोय वर्तत, अनुचरित लक्ष्मणी.
हो, अनुसरून लक्षण हे लक्ष्मणाचा असा हे झाल्यावर एकदम ते जगाचा म्हणजे मानवदेह घेऊन भगवंत आले होते, माणसाचा अवतार घेऊन आले होते. पण माणसाचा हवदा हवा करून रामचंद्र प्रभू त्या समयाला बघून काय एकदम त्या हवा करून टाकू लागले म्हणतात ते.
थोडा बांधावा लागल.
भूत भविष्य वर्तमान सर्व ही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विडंबन स्वय आपण दावित.
पडदे आले
हो, एकदम मनुष्य नाटकी असा भगवंत आहे आणि नाटक करून असं त्या म्हणजे काय जगासाठी माझ्या लक्ष्मणाचा कसं होईल आणि माझा लक्ष्मण मला सोडून जातोय काय, असा हावभाव करून माणसाचा धरून माणसाला म्हणजे प्रेम निर्माण व्हावं, प्रेम भाव भाव निर्माण व्हावं, पण हे हावभाव करून रामचंद्र प्रभू जगाचे लौकिक असं काय करून दाखवतात, काय काय म्हणतात.
विकळ देखोनी लक्ष्मण जाणोनी भविष्यांचे चिन्ह, वृत्ता करी विलपना त्याही लक्षण अवधारा.
व्रता करी लक्ष्मण हवा म्हणजे काय रामचंद्र प्रभू व्रता म्हणजे खवळ काय नाटकी करून दाखवलेला. जगामध्ये जे माणसाचा जन्म अवतार घेऊन भगवंताने अवतार धरला होता, पण हे समजा भविष्य मागायला मुहूर्त त्याला जाणीव होती माझ्या लक्ष्मणाला काही होणार नाही. ब्रह्मदेवाचा ब्रह्मदेवाचा जरी कोणी बाप असला तरी माझा लक्ष्मण काही मरत नाही, हे भगवंताला जाणीव होती. पण भगवंताला समजा जाणीव असल्याबद्दल समजा माणसाच्या अवताराला आल्याबद्दल भगवंत भगवंत काय हवा करून कसे कसे म्हणतात, काय काय बोलतात ते ऐका.
लक्ष्मण देखोनी रुधिरोक्षित धरोनी सुषेणाचा हात, बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीरामा.
हो, रामचंद्र प्रभूला एकदम बंधुप्रेम असा एकदम कळवळ आला. म्हणजे लक्ष्मण वैद्याकडे गेला, वैद्यराजा आणि माझा लक्ष्मण असा काय म्हणजे या संकटामध्ये पडेल आता, याला जीवदान द्यायचं बघा, असा भगवंत त्या सुषेण वैद्याला बोलला.
प्राणा परिस अधिक जाण सखा बंधू लक्ष्मणा, मज एकले सांडून स्वय प्रयाण मांडिले.
हो, प्राणाप्रथम मला माझा लक्ष्मण आवडणार आहे सुषेण राजा, अरे मला जीवदान माझ्या लक्ष्मणाला द्या, असा काहीतरी मार्ग तुम्ही करा. तुम्ही सुषेण राजेत आणि सुषेण वैद्येत, तुम्हाला समजा असं जाणीव आहे, माझ्या लक्ष्मणाकडे बघा, असा आयसी कळवळ्याची जाती अशा भगवंत प्रेमाच्या ह्याच्या बेरामध्ये त्या सुषेण वैद्य राजाला बोलू लागला.
सख्य बंधू दोघे जण येर येराचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळवया.
हो, एकदम पितृ वचन मांडण्यासाठी आम्ही एर एराचा हात धरून या संकटामध्ये या वनकर म्हणण्यासाठी वनामध्ये आम्ही दोघं आलो. या दुष्ट राजा रावणानं माझ्या लक्ष्मणाला शक्ती लागले, माझा लक्ष्मण जातंय की काय हे असं बघा, मला भयंकर असा काय म्हणजे काय हे असं कळवळा आलाय, माझ्या लक्ष्मणाबद्दल बघा, असं बघून तर पुन्हा पुन्हा असं काय त्या सुषेण राजाला बोलू लागले.
वचन ऐके सुषेणा लक्ष्मण वेचलिया प्राणा, मज चाड नाही निज प्राणा ये राजना काय चाड.
हो, एकदम माझा लक्ष्मण या रानाच्या ठिकाणी जर गेला तर मला बाकीच्याची चाड नाही, मला माझ्या देहाची सुद्धा चाड नाही, मी असा काय करील, मला भयंकर असा काही वाटत नाही, जगाला मला काय करायचंय, माझा लक्ष्मण गेल्यावर मी सुद्धा वाचणार नाही, असा म्हणजे भगवंत त्या सुषेण राजाला बोलू लागला.
बुडाले धैर्य वैर्य बुडाले माझे परमशौर्य, बुडाले यश सर्व, बंधू स्वयमेव अंतरला.
हो, माझा वेश असणारा माझं धैर्य, माझी शक्ती समजी माझी बुडून गेली. मला ह्या जगामध्ये असं काहीच झालं नाही. माझं माझा असा माझा प्राण असा मला भेट होत नाही. माझा लक्ष्मण गेला मी वाचत नाही, असा भगवंत आणि वार त्या सुषेण राजापाशी बोलू लागले.
बुडाली माझी धृती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चित अंतरला.
माझा बंधू अंतरल्यावर मला काही माझं शक्ती अवधान आहे जे माझ्या अंगातली ताकद येते सगळी ताकद माझी निघून गेली. मला असा मला प्राण ठेवायचा नाही. माझा लक्ष्मण गेल्यावर मला जगाचं काय घेणं देणं आहे, असा भगवंताचं निर्वाणीचं बोलणं त्या सुषेण राजाला बोलू लागले.
नेत्रा येतसे अंधारी, गात्रे कापती थरथरी, धनुष्य न धरवे करी, धीर निर्धारी न धरवे.
हो, हातामधला बाण सुद्धा थरथर थरथर कापू लागला. समजा हृदयामध्ये छाती असे काय शरीर समजा थरथर थर कापू लागलं. माझा असा प्राण असं मला वाचत नाही. माझा भयंकर असं लक्ष्मण माझ्या संकटामध्ये पडलाय. माझा असा काय माझा धैर्य बसत नाही. असा भगवंत मानवातच घेऊन रूप घेऊन मानवासारखा हावभाव करून दाखवू लागले.
प्राण जाती विकळ, मतीन स्मरे आळू माळ, वाचा जातसे बरळ, शरीर चळचळ कापत.
हो, माझी वाचा अशी बंद पडली. मला वाचा काय सुचत नाही. माझी शक्ती हीन झाली आहे. माझी शक्ती काम करीत नाही. माझा अवधान, माझी बुद्धी माझी या लक्ष्मणाबद्दल काही चालत नाही. माझा लक्ष्मणचा पडला तर मी वाचत नाही, असा भगवंत निर्माण असत बोलणं त्या सुशील राजापाशी बोलला.
आता मज युद्धाचे कार्य कोण, यश कोण घे आपण, कोण कार्य बघून रावण, बंधू लक्ष्मण अंतरला.
हो, माझा बंधू माझा लक्ष्मण अंतरलेला आहे. माझा शरीर, माझा अवधान आणि या रावणला कोण मारणार आहे? माझं काही माझं पुरुषार्थ करत नाही. माझी शक्ती हीन झाली. माझी शक्ती माझं औषध ताकद करीत काम करीत नाही, म्हणून मला असं काम कोणतं होत नाही, असा राम बोलला.
चाड नाही विजय वृत्ती, चाड नाही द्रुत गती, चाड नाही यशकीर्ती, बंधू निश्चिती अंतरला.
हो, मला निकाची कोणाचीच चाड नाही, मला कोणाचीच गरज नाही. माझा बंधू माझा लक्ष्मणचा गेला या रणाच्या ठिकाणी, तर मला बाकीच्या काय गरज आहे? मी मी सुद्धा असा प्राण ठेवणार नाही, असं निर्वाणीचं बोलणं ते सुषेण राजा जवळ होते, डॉक्टर होते. ते डॉक्टरापाशी भगवंत असा कळवळ्याची जाती आणि करी लाभाई न प्रती भगवंत लक्ष्मणाबद्दल असा भयंकर अनावर राग आला आणि रागाच्या भरामध्ये भगवंत बोलले.
जीविताची चाड कोण, उभ्याच मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला.
हे जिने वाचवायचंय कशाला काला वाचायचंय? माझ्या सोबत बंधू माझा लक्ष्मण आला आणि या रमण रणाच्या ठिकाणी राजा रावणाने दुष्टानं मारल्यावर मला वाचून काय करायचंय? मी वाचू शकत नाही, काय वाचायला मला अर्थ नाही, काय गरज नाही. आता भयंकर रामप्रभूला राग आला. रागाच्या बराबरी नाना प्रकारच्या शब्दानं रामचंद्र प्रभू बोलू लागले.
बोल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
कोंडीबाचा पुकारा महाराज.
हॅलो, यानंतरचे वाचक.